नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे सिंह राशीच्या या फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, नवीन वर्षातला हा दुसरा महिना नक्की आपल्यासाठी काय असणार आहे, या महिन्यात उत्तम चांगल्या गोष्टी आणि कुठल्या गोष्टींची घ्यायची आहे काळजी, याचीच माहिती आपल्याला या भागात करून घ्यायची आहे. हे राशी भविष्य जे आपण पाहताय हे चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं आम्हाला बिलकुलच म्हणायचं नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे विसरून चालणार नाहीच. परंतु महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला सुद्धा मिळतात. तेव्हा व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जी माहिती घेणार ती सुद्धा महत्त्वाची, ते म्हणजे शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार कोणते असणार, तर कोणते करायचे आध्यात्मिक साधे सोपे उपाय या महिन्यासाठी आपल्या राशीला. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे आणि मुलांकानुसार आपल्या जन्मतारखेनुसार हे वर्ष कसं असणार, या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते सुद्धा व्हिडिओ अवश्य पहा. त्यामुळे आपण या वर्षाचं अतिशय सुंदर असं नियोजन करू शकाल. चला तर मग माहिती करून घेऊया काय सांगतो आहे हा फेब्रुवारी महिना आपल्या राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह रवी हा तेरा तारखेनंतर कुंभ राशीमध्ये म्हणजे सातव्या घरामध्ये येतोय, सेवन्थ हाऊस. सातवं घर हे कुंडलीमधलं केंद्रस्थान असल्यामुळे रवीची शुभ फळं देण्याची ताकद या ठिकाणी अतिशय सुंदर रीतीने वाढताना दिसेल. तसेच याच सातव्या घरातून रवीची शुभदृष्टी प्रथम स्थानावर म्हणजे आपल्या सिंह राशीवर पडत राहिल्यामुळे आपला कार्यातला आत्मविश्वास वाढवायला हा रवी मदत करेल. आपला आत्मबळ, बौद्धिक बळ, मानसिक बळ वाढल्यामुळे अर्थातच आपल्या कार्याची गती आणि प्रगती सुंदर होताना दिसेल. शिवाय वीस तारखेनंतर याच सातव्या घरामध्ये बुधग्रह आल्यामुळे शुभ असा बुधादित्य योग तयार होऊन व्यापारातील प्रगतीचा कालखंड आपल्याला अनुभवायला मिळेल. तर व्यवसायाच्या नवीन गोष्टींमध्ये निर्णय घ्यायला, आपल्या व्यवसायाचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग करायला ही वेळ अत्यंत मोलाची ठरेल. रवी, बुध, शनी, गुरु या सर्व ग्रहांची साथ मिळाल्यामुळे व्यवसायात नवीन भांडवली गुंतवणूक करण्यासाठी, नवीन प्रॉडक्टची फ्रँचायझीज घेण्यासाठी, नवीन प्रॉडक्टवरती काम करण्यासाठी, व्यापाराची नवीन शाखा सुरू करण्यासाठी हा महिना आणि ही वेळ अत्यंत शुभ लाभदायक राहणार आहे. मेडिकल, फार्मा, फिटनेस सेंटर, व्यायामशाळा, बांधकाम, अकाउंटिंग, शेअर मार्केट, सल्लागार, शैक्षणिक क्लासेस, गाड्यांचे गॅरेज, शेती, शेतीची अवजारं, लोखंड, कोळसा, खाणकाम, तेल, पेट्रोकेमिकल, वकिली, कायदा आणि लॉ अशा क्षेत्राशी संबंधित जर आपला व्यवसाय असेल तर हा कालखंड विशेष शुभ आणि लाभदायक राहील.
शनी आणि रवी ग्रहांचा संबंध अत्यंत शुभ असल्यामुळे आपल्याला आपल्या कामात सरकारी अधिकारी वर्ग, राजकीय क्षेत्रातील वजनदार व्यक्ती यांचं सहाय्य सुद्धा उत्तम मिळेल या संपूर्ण महिन्यात. तर काही नवीन संबंध व्यापाराच्या निमित्ताने निर्माण होऊन त्याचा लाभ आपल्या व्यापाराला चालना देण्यासाठी आणि व्यापार वाढीसाठी उत्तम होताना दिसतो आहे. नव्याने बांधकाम, पेट्रोलियम, पेट्रोकेमिकल, बांधकाम साहित्य पुरवठादार, सिमेंट, माती अशा क्षेत्रात पदार्पण करण्यासाठी तसेच कामाचं सरकारी टेंडर मिळवण्यासाठी ही वेळ आपल्याला चांगली साथ देईल, तेव्हा अवश्य मागे राहू नका. या महिन्यातला शनी, गुरु आणि रवी ह्या ग्रहांचं जे त्रिकूट आहे ते आपल्याला सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करण्याची संधी सुद्धा देताना दिसत आहे. तेव्हा आपण जर या विषयात जाऊ इच्छित असाल तर अवश्य योग्य मार्गदर्शन आणि नियोजन करून आपला संपर्क प्रस्थापित करण्याला या महिन्यापासून प्राधान्य द्यायला सुरुवात करा. भाग्यातील गुरु ग्रहाला मिळणारी या महिन्यातील रवी ग्रहाची साथ कुटुंबातील धार्मिक आणि मांगलिक कार्य आपल्या मार्गदर्शनाखाली घडवून आणण्याचा सुंदर योग या महिन्यात तयार होतोय, अवश्य याचा लाभ घेऊ शकता. तसेच याच काळामध्ये याच महिन्यात धार्मिक यात्रेचे योग आपल्या कुटुंबाबरोबर घडण्याचे सुंदर योग आहेत. आध्यात्मिक प्रगतीसाठी हा महिना आपल्याला विशेष अनुकूल राहतो आहे. कुटुंबातील आणि समाजातील मान्यवर वरिष्ठ मंडळींची साथ या महिन्यात आपल्याला चांगली मिळताना दिसते आहे. जमीन जुमल्याचे, वडिलोपार्जित संपत्तीचं तसेच कोर्ट कचेरीच्या कामातलं यश मिळवण्यासाठी हा महिना आपल्या बाजूने उभा राहतोय. तेव्हा योग्य वकिली सल्ल्याने योग्य हालचाली अवश्य सुरू करा या महिन्यापासून. काही out of the court settlement करण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्याला साथ देतो आहे. अवश्य प्रयत्न करून पहा. यासाठी वाटल्यास एखाद्या चांगल्या मध्यस्थाचा उपयोग आपण करून घेऊ शकता. <coughs> शुक्रग्रहाची साथ या महिन्यात पंचम आणि षष्ठ म्हणजे पाचव्या आणि सहाव्या घरातून मिळत राहील, ज्याचा लाभ नोकरदार मंडळींना आर्थिक लाभ फायदा होताना दिसेल. चांगलं पॅकेज मिळत असल्यास नोकरीतील बदल करण्याचा विचार जर आपण करत असाल तर अवश्य विचार करू शकता, त्या दृष्टीने प्रयत्न वाढवा. तसेच नवीन नोकरीच्या शोधात जी मंडळी आहेत त्यांना हा महिना अनुकूल आहे चांगले इंटरव्ह्यूज देण्यासाठी आणि सिलेक्शनसाठी. फक्त आपल्या कुलदेवतेची उपासना मात्र वाढवा. पंचम स्थानाचा स्वामी ग्रह गुरु भाग्यस्थानामध्ये असून त्याची शुभदृष्टी सुद्धा याच पंचम स्थानावर पडत असून अकरा तारखेपर्यंत शुक्राची भ्रमंती ह्याच पंचम स्थानातून सुरू राहणार, जे विद्यार्थ्यांसाठी विशेष शुभ राहील. विशेष करून जे विद्यार्थी M P S C, U P S C, कला, क्रीडा, वाणिज्य, hotel management, interior designing, fashion designing, engineering अशा क्षेत्राशी निगडीत अभ्यासक्रमाला जोडलेले आहेत.
शिक्षण घेत घेत व्यवसायात पदार्पण करण्याची किंवा नोकरी करण्याची संधी या महिन्यात आली तर आपण अवश्य विचार करू शकता. भविष्याच्या दृष्टीने अनुभवाचा लाभ मिळेल. पंचम स्थान हे प्रेमसंबंध तसेच संतती विषयासाठी सुद्धा अभ्यासलं जातं. त्यामुळे जी मंडळी प्रेमसंबंधात असून विवाह बंधनात अडकू इच्छितात त्यांना या गुरुग्रहाची साथ उत्तम आहे. तसेच विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा याच शुक्र आणि गुरुग्रहाची साथ उत्तम असल्यामुळे प्रयत्न अवश्य वाढवा. <coughs> दाम्पत्य जीवनातील सुख <coughs> समाधानाचा अनुभव देणारा हा महिना राहील. तसेच ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना भाग्यकारक परिणाम देणारा राहतो आहे. सहा तारखेपासून मकर राशीत येणारा मंगळ ग्रह भूमी, भवन, वाहन यांच्या प्राप्तीचे, खरेदीचे शुभयोग तयार करतो आहे. त्याचप्रमाणे ज्यांना जागा खरेदी करून स्वतःची वास्तू बांधायची आहे, निर्माण करायची आहे, त्यांनी अवश्य जागेच्या खरेदीसाठी आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. याच महिन्यात घर बांधणीच्या कामाची सुरुवात करण्याला सुद्धा मुहूर्त पाहू शकता. या महिन्यातील शनी आणि मंगळ ग्रहांची शुभ स्थिती शेत जमीन, बांधकामाची जमीन, घर यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी, खरेदी विक्री करण्यासाठी विशेष लाभदायक राहते आहे. तसेच आपल्या जोडीदाराबरोबर मिळून भागीदारीत नवीन व्यवसाय सुरू करायला उत्तम कालखंड आहे. सिंह राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, शिक्षणासाठी काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असल्यास या महिन्यात अवश्य घेऊ शकता. काही नवीन गुंतवणूक करायची असल्यास अवश्य करू शकता. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना आपल्याला उत्तम जाणार आहे. मात्र डोळ्यांच्या आणि पाठींच्या मणक्याच्या आरोग्याच्या काही तक्रारी असतील तर तिकडे मात्र दुर्लक्ष करू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल आणि काय दडलंय रहस्य आपल्या कुंडलीत, तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या की मार्गदर्शन कसं केलं जातं आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन जे आहे ते फोनवरून केलं जातं ऑनलाईन पद्धतीने, त्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आपण अगदी सहज हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क number nine eight nine two one five six one six three. Share मार्केटमध्ये या महिन्यात F M C G, infra, banking, pharma, finance, engineering, electronic हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा ठरतो आहे. काही नवीन स्क्रिप्ट हाताला लागतील, अवश्य आपला अभ्यास त्या दृष्टीने वाढवा. शेअर मार्केटमध्ये नव्याने येण्यासाठी हा महिना अनुकूल आहे. तर नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला सुद्धा हरकत नाही. तर मंडळी, ही होती काही महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे मिळणारे परिणाम आपल्या राशीला. या महिन्यात चंद्राचं गोचर भ्रमण आता काय म्हणतं ते पाहूया, कारण चंद्र राशीला सहावा, आठवा, बारावा असताना सांभाळायचं असतं. काय बरं सांभाळायचं आहे? आठ, नऊ, बारा, तेरा, एकवीस, बावीस, तेवीस या तारखांना काही महत्त्वाचे व्यवहार करणार असाल तर फार सावध राहा, आरोग्याची काळजी घ्या, मानसिक शांतता ढळणार नाही म्हणून लक्ष द्या.
चंद्राचं शुभ भ्रमण एक ते सात, दहा अकरा, चौदा ते वीस आणि चोवीस ते एकोणतीस या तारखांना शुभकारक आहे. त्यामुळे काही महत्त्वाची खरेदी, मौल्यवान वस्तूंची काही खरेदी करणार असाल, निर्णय घेणार असाल तर अवश्य यातल्या तारखा आपण शोधू शकता, निवडू शकता. या महिन्यात शुभग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी सूर्य उपासना वाढवा. रोज ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. संकष्टनाशन गणपती स्तोत्राचं पठण या महिन्यात आवर्जून कमीत कमी एक वेळा सकाळच्या प्रहरात अवश्य करा. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने मंत्र आणि स्तोत्र यांचं संकलित केलेलं आणि याचा वापर कसा करायचा याची माहिती संकलित केलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमचा nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवर व्हॉट्सअप करा. भारतामध्ये कुठे असाल पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी, बरीचशी यंत्र आम्ही करत असतो. तर त्याची सुद्धा माहिती घेण्यासाठी आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करू शकता. तर असा आहे सिंह राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा महिना. तर मंडळी, ही माहिती कशी वाटली आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि लाईक तर अवश्य करा. अर्थात आवडला असेल आणि काही सजेशन असतील तर त्यासुद्धा द्या. तर हे नवीन जो महिना आहे फेब्रुवारी, हा आपल्याला सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये कन्या राशी बुधग्रहाची फेब्रुवारी महिन्यासाठी कशी असणार आहे ती माहिती सुद्धा पाहायला विसरू नका. कळावे लोभाय असावा. धन्यवाद. शुभम भवतु.